या बातमीचे प्रायोजक आहे हॉटेल आयना. खास फॅमिली सोबत जेवणाची सोय. हॉटेल आयना, किडवाई चौक, सोलापूर.
एकनाथ खडसे हे काँग्रेसमध्ये काम करत होते. हरिभाऊ जावळे यांची बॅग घेऊन फिरताना मी त्यांना बघितलं आहे. प्रतिकूल परिस्थितीत काम केलं असं काही नाही. 1990मध्ये विधानसभेचे त्यांना तिकीट मिळाले आणि ते निवडून आले. या गोष्टीचा मी साक्षीदार आहे. सरकारमध्ये आल्यानंतर सर्वात जास्त खाते त्यांना मिळाले. कोणता वाईट काळ त्यांनी बघितला आहे. तुम्ही पक्षप्रवेश घेतल्यानंतर पहिल्यांदा निवडून आले हे तुम्ही विसरू नका. खडसेंचा हा स्वार्थीपणा आहे. त्यांनी कोणाला शिकवू नये. वटाळूवरचं लोणी खायला आले आहेत आणि ते आम्हाला शिकवणार आहेत काय? ऑन जळगाव जिल्ह्यात उमेदवार बदल चर्चा. रक्षा खडसे आणि स्मिता वाघ या दोघांना उमेदवार म्हणून घोषित करण्यात आलं आहे. जळगाव जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा मतदारसंघातील उमेदवार बदलाबाबत कुठलीही चर्चा नाही किंवा आमचे मागणीही नाही. ऑन मनसे भाजप युती. मनसे आणि आम्ही समविचारी आहोत. युती झाली तर आश्चर्य वाटायला नको. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तसेच शिवसेना शिंदेचा गट जर आमच्याबरोबर येऊ शकतो तर मनसे आणि भाजपचे विचारसरणी सुद्धा एकच आहे. होईल की नाही मला माहिती नाही, मात्र असं झालं तर आश्चर्य वाटायला नको. जागा संदर्भात पण आमचं पार्लमेंटरी बोर्ड आहे, ते दिल्लीला गेले आहेत, ते त्यांचं ऐकून घेतील आणि विचार करतील. ऑन महायुती जागा वाटप तिढा. मला वाटतं अजून भरपूर वेळ आहे. निवडणुकीला तर 2च महिने आहेत. त्यामुळे 3 पक्ष आहेत, तिघांमध्ये चर्चा होईल. सर्वांची मागणी आहे की आम्हाला जास्त जागा पाहिजे, पण याबाबत आमचा दिल्लीतला पार्लमेंटरी बोर्ड आहे, ते याबाबतीत निश्चित चांगला तोडगा काढेल. एकत्रितपणे लढू, एक दिलाने लढू आणि लोकसभा निवडणुकीत या महाराष्ट्रात आश्चर्यकारक असा आकडा तुम्हाला बघायला मिळेल.
हा खडसेंना सल्ला आपल्या वतीनं.
नाही नाही, सल्ला गेला नाही. ते जे म्हणतात दोघी उमेदवार पाय धरायचे, आम्हाला काय करायचं पाय धरायची? तुमच्या उमेदवारांना तुमचे पाय धरायला लावा आणि तुमच्यामध्ये किती ताकद आहे ते आता आम्हाला दाखवा, लोकांनाही दाखवा.
भाऊ, त्यांनी लोकसभेचं आव्हान पण दिलं होतं तुम्हाला, पण आता वैद्यकीय कारण देऊन त्यांनी माघार घेतली.
हे बघा, मी त्यांच्यावर 30 वर्षाला राहिलेलो आहे. त्यांची काय ताकद आहे काय नाही, पक्षसोबत होता, पक्षात होते म्हणून त्यांची ताकद होती. पक्ष सोडला, काय त्यांचं राहिलं आहे? मी वारंवार सांगतो, त्यांच्या गावातली 7 लोकांची ग्रामपंचायत ती सुद्धा त्यांची नाही आहे, दूध डेअरी त्यांची नाही, बँक त्यांची नाही, मुलीला सारे निवडून आणू शकत नाही आपल्या मतदारसंघातून, काय ताकद आहे त्यांची? पण काही काही वेळेला असं वाटतं की माझ्यामुळे सगळं काही आहे, मी आहे म्हणून पक्ष आहे. मला वाटतं त्याचा समज आता दूर झालेला असेल. पक्ष होता, भारतीय जनता पक्षात तुम्ही होतात म्हणून तुमची किंमत होती. आज तुम्ही पक्ष सोडून गेलात, आज तुम्ही कुठेही राहिला नाही, पार साफ झालेला आहात.
नेमकं काय?
हां,
उमेदवार बदलाबद्दल वारंवार चर्चा होते, नेमकं काय?
उमेदवार बदलाच्या बाबतीत कुठेही चर्चा नाही. आमच्याकडून रक्षाताईंना तिकीट देण्यात आलेलं आहे, स्मिताताईंना तिकीट देण्यात आलेलं आहे. त्यांच्या बदलाबाबत कुठेही चर्चा नाही आणि आमची मागणी पण नाही.
भाऊ, मनसे राज ठाकरे युती होते, नेमकं काय? राज ठाकरे बीजेपी मध्ये जॉईन करत आहेत, नेमकं एक युती होते, नेमकं भाजप आणि मनसे आणि महायुतीमध्ये मनसे येते.
खरं म्हणजे मनसे राज ठाकरे यांचा पक्ष आहे आणि आम्ही समविचारी आहोत. म्हणजे युती झाली तर काही आश्चर्य वाटायला नको. आता आमच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस युती करू शकते, आमच्याबरोबर शिंदे गट एकनाथजी शिंदेचा त्या ठिकाणी येऊन आमचा तर तो आमचा मित्रपक्षच आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेससुद्धा मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, त्यांच्या विचारावर विश्वास ठेवून जर अजितदादांबरोबर 40-45 आमदार येऊ शकतात तर राज ठाकरेंना आमचं तर आम्ही बेसिक आमचं सगळं बेस आमचा एकच आहे, आमची आयडिओलॉजी एकच आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आम्ही समविचारी आहोत. असं झालं, मला माहीत नाही होईल की नाही, पण असं झालं तर मला वाटतं आश्चर्य वाटायला नको कुणाला.
आणि दक्षिण मुंबई, मध्य मुंबईची जागा त्यांनी मागणी केली आहे
या बाबतीमध्ये मला कुठेही माहिती नाही. पार्लमेंटरी बोर्ड आहे, ते दिल्लीला गेलेले आहेत, ते या बाबतीमध्ये त्यांचं ऐकून घेतील आणि विचार करतील आणि निर्णय देतील.
हो, आपल्या महायुतीच्या जागांवाटप पण अजून तिढा सुटलेला नाही महायुतीच्या जागा वाटप.
मला वाटतं अजून भरपूर वेळ फॉर्म भरायला, अजून खूप उशीर आहे, वेळ आहे. निवडणुकीला तर अजून आपल्यापासून तर अजून 2 महिने आहेत. त्यामुळे मला वाटतं ही चर्चा होत राहील. 3 पक्ष आहोत, त्याच्यामध्ये चर्चा होईल. सगळ्यांची मागणी आहे आम्हाला जास्त जागा द्या म्हणून, पण यामध्ये आमचं पार्लमेंटरी बोर्ड जे आहे दिल्लीचं ते या बाबतीमध्ये निश्चित चांगला तोडगा काढेल आणि आम्ही सगळे एकत्रितपणे लढू, एक दिलाने आम्ही लढू आणि या महाराष्ट्रामध्ये आपल्याला आश्चर्यकारक आकडा हे फिगर आपल्याला बघायला मिळेल.
आजच्या बैठकीला विद्यमान खासदार जे की उन्मेष पाटील हे गैरहजर असल्याचं पाहायला मिळालं. उन्मेष पाटील गैरहजर, नाराज असल्याची चर्चा आहे.
मला माहिती, पण मी माहिती घेतली, विचारलं त्यांना, निरोप दिला होता, त्यांच्या POकडे निरोप दिलेला होता, त्यांचा फोन बंद होता. मला वाटतं ते आज कोणी सांगितलं मला की ते बाहेरगावी आहेत म्हणून येऊ शकले नाही. निश्चित त्यांचा कुठे रुसवा फुगवा राहणार नाही, त्यांचा कुठे राग राहणार नाही. ते या ठिकाणी येऊन निश्चित पक्षाच्या प्रचारासाठी आमच्याबरोबरच फिरतील.
सोलापूरच्या हॉटेल क्षेत्रात नावाजलेलं एकमेव नाव हॉटेल आईना.
Chicken biryani, chicken angara, chicken handi, Aina special chicken, special chicken tandoori, chicken 65, chicken Hyderabadi यांसारखे चिकनचे भरपूर डिश उपलब्ध.
एक बार खाओगे तो बार बार आओगे.
फॅमिलीसाठी खास चिकन बिर्याणी पॅक मिळेल. पार्सलची सुविधा, खास फॅमिली सोबत बसून जेवणाची सोय फक्त हॉटेल आयनामध्ये.
सोलापूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं प्रसिद्ध हॉटेल, हॉटेल आईना. टेस्टसाठी एकदा अवश्य भेट द्या.
आमचा पत्ता किडवाई चौक, सोलापूर. ऑर्डर व बुकिंगसाठी संपर्क मुस्ताक शेख 9975466720 आणि 7972055022.